नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
छगनराव भुजबळ यांची मंत्रिमंडळात नियुक्ती;नाशिक जिल्ह्यासह राज्याच्या विकासासाठी नवे पर्व सुरू. राज्याचे ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक माननीय छगनराव भुजबळ यांनी आज राज्य मंत्रिमंडळाची शपथ घेतली. त्यांच्या या नव्या वाटचालीसाठी मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा देण्यात येत आहेत. या नियुक्तीमुळे येवला, लासलगाव परिसरासह संपूर्ण नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्राच्या विकासाला नवे बळ मिळणार आहे. भुजबळ यांच्या अनुभवसंपन्न नेतृत्वाखाली राज्यात विकास कामांना नव्या जोमानं गती मिळेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. ओबीसी, भटके विमुक्त, उपेक्षित आणि वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी आजवर लढा दिला आहे. यापुढेही अधिक प्रभावीपणे ते या समाज घटकांसाठी कार्यरत राहतील, अशी अपेक्षा आहे. त्यांच्या भावी कार्यकाळासाठी शुभेच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.